तर मंडळी, आज होतो चुनवरे महोत्सवाचा दुसरा दिवस. तर आज ठीक 9 वाजता साई कलामंच निर्मित रंगी रंगला महाराष्ट्र ह्यो कार्यक्रम आज होणार होतो. गाडी स्टार्ट केलंय आणि मी निघाले जाऊ. गेल्या गेल्या मी आणि विशालने थोडीशी शायनिंग मारलं. हडे सगळे स्टॉलवर चणे आणि शेंगदाणे घेऊन गेले. हडे गणेशने आपल्या खिशातली करकरीत 50ची नोट काढल्यान आणि गोडपान विकत घेतल्यान. बऱ्याच वेळान फटाक्यांची जोरदार आतिषबाजी झाली आणि कार्यक्रमाक सुरुवात झाली. या कार्यक्रमात एकूण 64 कलाकार सहभागी होते.
अरे सूर्या संग ईर्षा करतोय अंधार का अंधार, उजेड त्याला गिळतो म्हणून बेजार का बेजार. पापाच्या मोहर पुण्याई पडली या भारी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
कार्यक्रमाचो गोड शेवट झालो आणि आम्ही सगळेजण निघालो घरी. तर मंडळी, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.